आजचा हा कार्यक्रम भैयासाहेब गेले पाच वर्ष झालं, आता संतोष सरांनी सांगितलं की आतापर्यंत दीडशे लग्न झालेत, आज तीस लग्न आहेत. या तीस लग्नामध्ये दोन ब्लाइंड आहेत, म्हणजे टोटल अंध आहेत, एक अपंग आहे. आणि जे VS पॅन्थर युवा संघटनेच्या वतीनं प्रत्येक वर्षी जो विवाह सोहळा आयोजित केला जातो त्या विवाह सोहळ्यामध्ये कसल्याही प्रकारची वर्गणी घेतली जात नाही, कसल्याही प्रकारचं डोनेशन घेतलं जात नाही. त्याचं कारण भैयासाहेब, आज एका गरीबाला लग्न करायचं म्हणलं तर चार पाच लाख रुपये लागतात आणि गरीबाचं लग्न जर करायचं असेल आणि असं थाटामाटात करायचं असेल तर त्याला सावकाराचं दार ठोठावं लागतंय. आजची परिस्थिती खूपच वाईट आहे. लग्न करायसाठी परेशानी करून घ्यायची आणि लग्न केल्यानंतर जिंदगीभर परेशान राहायचं. ही परिस्थिती आम्हाला ज्यावेळेस दिसली त्यावेळेस सचिन मस्के असतील, अमोल सुरवसे असतील, रवी कुरील सर असतील, संतोष मांद्रे, आनंद जाधव, सर्व माझ्या संघटनेचे पदाधिकारी असतील, सर्वांनी आम्ही एक मीटिंग घेतली आणि मीटिंगमध्ये ठरवलं की आपण जयंतीच्या माध्यमातून कसल्याही प्रकारचा वेस्ट खर्च मिरवणुकीवर म्हणा, डॉल्बीवर म्हणा, डीजेवर म्हणा न करता आपण एखादा स्तुत्य उपक्रम घेऊन अशा गोरगरिबांच्या लेकरांचा विवाह लावण्याची गरज आहे. अशी आम्ही मीटिंग घेतली. भैयासाहेब, आम्ही वैद्यकीय क्षेत्रात जास्त काम करतो. पाटील साहेब, आम्ही संघटनेच्या वतीनं दोन अँब्युलन्स आजपर्यंत घेतलेले आहेत. कालच्या शिवाजी महाराज जयंतीला एक अँब्युलन्स घेतली आणि अगोदरची एक अँब्युलन्स घेतली होती ती अमित भैयांनीच अनावरण केलं होतं त्या अँब्युलन्सचं. त्याचं कारण काय, आज जर आपल्या लातूरच्या वैद्यकीय हॉस्पिटलला जर कुठली कुठलं ऑपरेशन होत नसेल तर ते ऑपरेशन आपल्याला सोलापूरला, पुण्याला, मुंबईला घेऊन जावं लागते, पण परिस्थिती नसते लोकांची. त्यामुळे आम्ही काय केलं की बाबा अँब्युलन्स घेतली ती पण निशुल्क, पेट्रोल डिझेल टाका आणि घेऊन जावा, अशा पद्धतीची सोय आम्ही संघटनेच्या माध्यमातून केलेली आहे. ब्लड डोनेशन कॅम्प आम्ही लोकशाही साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं घेतो. त्याचं कारण असं आहे की बरेचसे लोक असे आहेत की सिव्हिल हॉस्पिटलला विलाज होत आहे पण ब्लड अवेलेबल होत नाही. मग ज्यावेळेस आम्ही ब्लड डोनेशनचे कॅम्प घेतो त्यावेळेस असं सांगतो ब्लड बँकेला की बाबा आम्हाला काही बॅग्स मोफत पाहिजेत. ज्या ज्या रुग्णांना ब्लड अवेलेबल होत नाही त्या रुग्णांना आम्ही बाहेरून ब्लड मोफत अवेलेबल करून देतो. असे वेगवेगळे कार्यक्रम संघटनेच्या माध्यमातून राबवले जातात. आणि विशेष आभार मी अभिमन्यू पवार भैयांचं मान, मान, मानतो या निमित्तानं, कारण जेवढे मोठे ऑपरेशन आहेत त्यांनी एक आरोग्य दूत नेमलेला आहे उद्धव तेलंगे नावाचा, त्याला फोन केलं की लगेच ऑपरेशनची सोय होते मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून. त्यामुळे मी सर्वांना विनंती करतो की अभिमन्यू भैयाचं टाळ्या वाजून सगळ्यांनी स्वागत करावं.
वेगवेगळे ऑपरेशन असतील, भैयाच्या माध्यमातून आम्हाला मदत होते आणि ते ऑपरेशन आम्ही गोरगरिबांचे करू शकतो. कारण बरेच लोक असे आहेत की ज्यांना ऑपरेशन विना किंवा विलाज न मिळा मिळाल्यामुळं व म्हणजे मरतात. भैयासाहेब, आम्ही शिक्षण क्षेत्रात जास्त काम करतो. शिक्षण क्षेत्रात काय काम करतो तर लहान मुलं असतील, जे काही धुणं भांडेवाल्याचे लेकरं असतील, बिगारी कामगाराचे लेकरं असतील, मजुराचे लेकरं असतील, त्यांना वाटतं की माझं लेकरू चांगल्या शाळेत शिकावं. पण चांगल्या शाळेत ऍडमिशन घेण्यासाठी ब आवाढव्य डोनेशन लागते. आम्ही आमच्या भागामध्ये, पूर्व भागामध्ये यशवंत शाळा आहे, मग ज्ञानेश्वर शाळा आहे, या शाळामध्ये आम्ही जाऊन संस्था चालकाला भेटतो, संस्था सचिवाला भेटतो आणि विनंती करतो की बाबा हे लोक पाच हजार म्हणजे ह्यांची दोन महिन्याची पगार आहे. आज धुणं भांडेवाली बाई जर असेल तर तिला अडीच तीन हजार पगार असते. तिला पगार तेवढी घेऊन जर तिनं पाच हजार दोन महिने तिला बिना पैशाचं काम करावं लागते. अशी परिस्थिती आमच्या भागात आहे. म्हणून आम्ही त्या संस्था चालकाला विनंती करून त्या लेकरांचे ऍडमिशन मोफत करण्यासाठी प्रयत्न करत असतो. कॉलेजचे ऍडमिशन असतील ते सुद्धा डोनेशन माफ करण्यासाठी प्रयत्न करत असतो. क्लासेस असतील, मोठे गावकर सर सारखे बरेच या ठिकाणी शिक्षक आहेत की ते गरीब विद्यार्थ्यांना मदत करत असतात. आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून प्रयत्न करत असतो. आज जो विवाह सोहळा आहे त्या जोडप्यांना माझी विनंती आहे की आपण सर्व वधूवरांना माझी विनंती आहे की आपण एकदम समाधानानं संसार थाटावा. आज तुमची जबाबदारी आहे की जीवनामध्ये एकमेकावर विश्वास ठेवा, एकमेकाची काळजी घ्या, एवढी विनंती या निमित्तानं करतो. आणि विशेष सर्व जेवढे वर आहेत, नवरदेव आहेत, त्यांना विनंती आहे की जेवढ्या नवऱ्या आहेत त्या माझ्या बहिणी आहेत, हे तुम्ही विशेष लक्षात ठेवावं. कारण विनोद खटके म्हणजे VS पॅन्थर युवा संघटनेची बहीण आहे. तिला जर कुणी त्रास दिला तर तो त्रास विनोद खटकेला आहे, एवढं आवर्जून लक्षात ठेवावं. आणि माझ्या भगिनींना पण विनंती आहे की आपण विनोद भाऊ पाठीमागे आहे म्हणून नवऱ्याला का रे तू रे करू नका, त्यांची सुद्धा त्यांचा सुद्धा तुम्ही सन्मान करावा, एवढ्या या निमित्तानं मी सर्वांना विनंती करतो आणि सर्व वधूवरांना तुमच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.